नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा, आज दिनांक जानेवारी 17ला विकसित भारतबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला संदेश पूर्ण होण्यासाठी हर घर कलाम निर्माण होणे आवश्यक आहे, असे स्पष्ट प्रतिपादन रविशंकर कुमार यांनी अजित इंटरनॅशनल स्कूल येथे पत्रकारांशी संवाद साधताना केले. आज इस्रो आपल्या देशात रॉकेट इतर देशाकडून आयात करीत आहोत. IDYM, Igniting Dream of Young Mind Foundation ही भारत सरकारच्या अंतर्गत नोंदणीकृत एनजीओ असून ती तरुणांच्या स्वप्नांना उजाळा देणारे फाउंडेशन असून जगभरातील तरुणांच्या मनात अंतराळ आणि उपग्रह शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी एक व्यासपीठ आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने अंतराळ शिक्षण देणारी संस्था म्हणून या संस्थेला अधिकृत मान्यता दिली आहे. ही संस्था अंतराळ क्षेत्रातील ज्ञानाचा प्रसार सुनिश्चित करण्यासाठी एक सक्रिय भूमिका बजावत आहे. अंतरिक्ष ज्ञान अभियानाअंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांना मॉडेल रॉकेट बनवण्याचे शिक्षण संस्थेच्या वतीने दिल्या जाते. शालेय विद्यार्थ्यांकडूनच 2000 फूट उंचीवर जाणारे रॉकेट बनविण्यासाठी मार्गदर्शन केल्या जाते. याकरिता घरगुती वस्तू सोबतच पुठ्ठा, प्लास्टिक नाग शंकू, इग्निटर लॉन्चर, लोखंडी बार, इग्निशन सिस्टम, PVC pipe व इंधन म्हणून पोटॅशियम नायट्रेट, सुक्रोज तर उंची मोजण्यासाठी धाग्याचा वापर करण्यात येतो. लॉन्चर बनविण्याकरिता 10,000 तर इग्निशन सिस्टीम बनवण्याकरिता 2500 रुपये खर्च येतो. शालेय विद्यार्थ्यांनी एकूण 40 रॉकेट बनविले होते. त्याकरिता 35,000 रुपये खर्च आल्याचे त्यांनी सांगितले. एकूण विविध शाळातील 350 विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदविला. त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याकडून 100 रुपये फी घेण्यात आली होती. शाळेकडून व संस्थेकडून या उपक्रमामध्ये अंशदान देण्यात आले. आतापर्यंत या संस्थेच्या वतीने 100 देशात एकूण 6.5 लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आले आहे. या उपक्रमामध्ये प्रमुख म्हणून इंजिनियर रविशंकर कुमार बिहार, उत्तर प्रदेश, तामिळनाडू व मध्य प्रदेशमधील सहकारी सहभागी झाले होते. या उपक्रमात यशवंत विद्यालय, इनायतिया हायस्कूल, जंगली महाराज विद्यालय, ब्लॉसम स्कूल, KD school, Jnanpith विद्यालय, कोठारी विद्यालय इत्यादी विद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते.